नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. वनरक्षक भरतीसाठीची भरती प्रक्रिया पूर्ण होत आलेली आहे. त्यासाठीची जी ऑनलाईन परीक्षेच्या आधारेची गुणवत्ता यादी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये गुणवत्ता यादीबद्दलचं जे प्रसिद्धीपत्रक आहे, महत्त्वाची माहिती आणि ज्या गुण डाउनलोड करण्यासाठी ज्या लिंक आहेत याच्याबद्दलची विस्तारित माहिती पाहूयात. निकालसुद्धा याच्यामध्ये दाखवण्यात आलेला आहे, डिटेलमध्ये पाहूयात. ते पाहू शकता तुम्ही जे फॉरेस्ट गार्डसाठीची वनरक्षक परी परीक्षा पदाकरता गुणवत्ता यादी आहे, अंतिम गुणवत्ता यादी ती तिथे जाहीर करण्यात आलेली आहे. ते नागपूर विभाग आहे, चंद्रपूर चंद्रपूर विभाग आहे, गडचिरोली आहे, अमरावती, औरंगाबाद, यवतमाळ, धुळे, नाशिक, त्याच्यानंतर पुणेसाठी आहे, ठाणे आणि कोल्हापूर. याच्यामध्ये ऑनलाईन परीक्षेचा निकाल जो आहे तो नोटीससुद्धा इथे आहे, तीसुद्धा चेक केली जाऊ शकते. इथे पाहू शकता, इथे जो निकाल आहे यासाठीचं प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. प्रधान मुख्य वन संरक्षक बल वनबल प्रमुख, महाराष्ट्र राज्य, नागपूर. वन विभागातील वनरक्षक गट क भरती प्रक्रिया सन दोन हजार तेवीस. याच्यामध्ये याच्यानुसार जाहिरात क्रमांक दिलेला आहे, शुद्धीपत्रक आहे. वन विभागातील वनरक्षक गट क पदाची जाहिरात आठ जून दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर पदाकरता ऑनलाईन पद्धतीने कम्प्युटर बेस्ड टेस्ट परीक्षा वस्तुनिष्ठ भर बहुपर्यायी स्वरूपात दोन ऑगस्ट दोन हजार तेवीस ते अकरा ऑगस्ट दोन हजार तेवीस या कालावधीत घेण्यात आली. दरम्यान अनुसूचित क्षेत्रातील पदभरतीबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयात प्रकरण प्रलंबित असल्याने अनुसूचित क्षेत्र वगळून उर्वरित क्षेत्रातील वनरक्षक भरती करण्यास शासनाच्या सूचना प्राप्त झाल्या आहेत. त्यामुळे वनरक्षक पदाकरता घेतलेल्या परीक्षेचा वनवृत्तावर निकाल वन विभागाच्या संकेतस्थळावर पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आला आहे. आता वनवृत्तावर गुणवत्ता यादी मेरिट लिस्ट जी आहे फायनल यासोबत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येत आहे. प्रसि भरती प्रसि प्रक्रियेचे पुढील टप्पे जसे की कागदपत्र तपासणी, त्याच्यानंतर शारीरिक मोजमाप, धावून धाव चाचणीचे वेळापत्रक, निवड सूची इत्यादी वेळापत्रक संकेतस्थळावर प्रसिद्ध के करण्यात येईल. याचबरोबर उमेदवारांना वेळोवेळी याची माहिती चेक करून घ्यावी. सदर गुणवत्ता यादी माननीय प्रधान मुख्य वनसंरक्षक वनबल प्रमुख महाराष्ट्र राज्य नागपूर यांच्या मान्यतेने जाहीर करण्यात येत आहे. तर ही जी जाहिरात जी वन मेरिट लिस्ट आहे, गुणवत्ता यादी इथे पाहू शकता. ते गुणवत्ता यादीमध्ये जो I D आहे तिथं I D दाखवण्यात आलेला आहे. ही नागपूरची आहे, नागपूर सर्कल. त्याच्यानंतर इथं नाव आहे उमेदवाराचं, त्याच्यानंतर कास्टची आहे, कास्टबद्दल आहे. त्याच्यानंतर हॉरिझॉन्टल कॅटेगरी असेल, कॅटेगरीनुसारची माहिती आहे आणि मार्क्स सगळ्यात जास्त आणि कमी एकशे वीस पैकी किती मार्क्स मिळालेले आहेत त्याबद्दलची विस्तारित माहिती आहे. गुणवत्ता यादी येथे पाहिली जाऊ शकते. त्याचबरोबर तुमच्या जी महत्त्वाची माहिती आहे ती इथे लॉग इन करून सुद्धा चेक केली जाऊ शकते. I D आणि पासवर्ड टाकून याच्यामध्ये तुम्हाला काही कंप्लेंट असतील तर इथे सुद्धा तुम्ही माहिती देऊ शकता. इथे टोल फ्री नंबर आहे, हेल्पलाईन नंबर आहे नॉन टेक्निकलसाठी याच्यावर. तर इथे पाहू शकता, इथे ऑप्शन आहेत जे गुणवत्ता यादी आहे डाउनलोड करण्यासाठी मेरिट लिस्ट हे चंद्रपूर जिल्ह्यासाठी आहे, गडचिरोली आहे, अमरावती, यवतमाळ, औरंगाबाद, धुळे, इथे पुणे, ठाणे. इथे प्रत्येक तुमच्या विभागानुसार तुम्ही डाउनलोड करून तुमचं जे नाव आहे गुणवत्ता यादीमध्ये चेक केलं जाऊ शकतं डिटेलमध्ये. अशा पद्धतीने हे ओपन होत आहे गुणवत्ता यादी, इथे पाहिली जाऊ शकते. त्याच पद्धतीने दिलेलं आलेलं आहे, नाव आहे, त्याच्यानंतर कॅटेगरी आहे आणि एकूण मार्क्स एकशे वीसपैकी किती पडलेले आहेत त्यानुसार डिटेलमध्ये चेक केलं जाऊ शकतं. तर अशा पद्धतीने पुढची जी माहिती आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे किंवा फिजिकल टेस्ट आहेत, याच्याबद्दलची माहितीसुद्धा लवकरच या अधिकृत वेबसाईटवर कळवली जाईल. लिंक जी आहे डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, चेक केली जाऊ शकते. अशा पद्धतीने हा जो वनरक्षक भरतीचा निकाल आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. धन्यवाद.